श्री 108 श्री महंत जमनादासजी महाराज संस्थान चुडावा येथे श्री गुरु जीवनदास महाराज आणि बालयोगी देवपुरी महाराज राम महाराज यांच्या हस्ते रामनवमीच्या मुहूर्तावर 70 फूट उंचीच्या धर्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. संस्थान परिसरात स्तंभ उभा करण्यात आला आणि श्रीराम नवमीच्या निमित्ताने भगव्या पताका ध्वजाचे त्या स्तंभावर चढवण्यात आले. याप्रसंगी हरिभक्तपरायण राम महाराज मिरखेलकर यांचं कीर्तन करण्यात आलं. याप्रसंगी चुडावा नगरीसह बाहेर गावावरून काही संत मंडळी आणि पाहुणे मंडळी यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. श्रीमंत जीवनदासजी महाराज सर्व भाविक भक्तांनी त्यांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. कीर्तनाच्या कार्यक्रमांमध्ये बाल बालक वारकरी गणवेशामध्ये कीर्तन सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. चुडावा नगरीमधील संस्थान येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये श्रीराम नावाचा जयघोष करण्यात आला.